सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आवरे सेवा सोसायटी कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. अंकुश गोळे यांनी दोन गुंठे जागा दिली कार्यालयासाठी दान. महाराष्ट्रात सहकार क्षेत्रात नाविन्यपूर्ण काम होत असताना विविध सेवा सोसायटी संचालक मंडळ, कार्यकारी सभासद शेतकऱ्यांच्या मूलभूत शेतीविषयक कामासाठी ठोस भूमिका घेऊन काम करत असतात. सहकार क्षेत्रातील पूरक माहिती शेतकऱ्याला मिळावी, त्याचे काम सुरळीत व्हावे म्हणून सेवा सहकारी सोसायटी स्थापन करण्यात आल्या आहेत. अनेक सेवा सोसायटी या स्वतःच्या कार्यालयात तर काही भाड्याच्या जागेमध्ये आपले कार्यालय घेऊन कारभार करत असतात. शहापूर तालुक्यातील आवरे कामरे कवडास येथील सेवा सहकारी सोसायटीला स्वतःचे कार्यालय उपलब्ध नव्हते. परंतु कवडास येथील रहिवासी अंकुश गोळे यांनी आपल्या मालकीची दोन गुंठे जागा सहकारी सोसायटीच्या कार्यालयासाठी उपलब्ध करून दिली.
केला नाही, परंतु आज आपल्या या अ, सभासदांनी, संचालक मंडळांनी अ, चांगला निर्णय घेतला. प्रत्येकाने त्याला साथ दिली साथ दिली आणि सर्वांच्या सहकार्यानं आज अ, बाहेरून कुठून आपण कर्जपाणी न घेता अ, आपण वर्गणी काढली आणि त्यामध्ये कसा तरी आपण एक तो उभा केलाय. आता याला याच्या पुढं जो खर्च आहे त्याच्यासाठी पण असेच प्रयत्न प्रत्येकाने करा, मदत करा आणि कोणी बोटं घालण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी विनंती आहे. काय आहे, आपलं नाव आहे, आज सर्वांचं नाव होणार आहे आणि तर जसं केलंय त्याप्रमाणे आता याच्या पुढचं पण व्हावा, ही माझी कळकळीची विनंती आहे सर्वांना. हा, भाऊसाहेब बोला.
जास्तीत जास्त
आणि जास्तीत जास्त सहकार्य. हा हा गगे भाऊसाहेब जर नसते तर मला नाही वाटत सगळी धावपळच आमची झाली असती आणि व- झालं असतं असं मला शक्य नव्हतं वाटत.
तेच.
पण त्या माणसांनी अं, स्वतःहून पण काम केले. आता आपण काम केलं ना ते काही नाही, आपलं गाव आहे, आपलं हे, त्याच्यासाठी आपलं काही नाही. आज ते इथं आहेत, उद्या कुठे आहेत, त्यांना काही घेणं देणं नाही. पण त्या माणसांनी हिरिरीने या गावचा माणूस म्हणून या याच्यानी स्वतःनी अं, हातभार लावलेले आणि काम केलेले.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अविनाश कापडणे.